मित्रांनो, राज्याचं पावसाळी अधिवेशन काही दिवसांपूर्वी संपलं. shivsena विरुद्ध shivsena हा लढा अधिवेशनात सुद्धा पाहायला मिळाला. मात्र राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा गोंधळ अजिबात दिसला नाही. अजितदादांची टीम एकदम शांत बसली, म्हणजे शांत आहे असं वाटलं तरी. पण अधिवेशन संपताच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हातात मोबाईल होता, पण त्यावर ते कृषी धोरण नाही तर रम्मी गेम खेळत होते आणि हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आणि बघता बघता हा व्हिडिओ व्हायरल झाला. आता हे सगळं बघून शरद pawar गटातले आमदार रोहित pawar यांनी काय केलं तर त्यांनी कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि खाली भरपूर घणाघाती टीका लिहिली. तर दुसरीकडं कोकाटे यांच्या व्हिडिओवरून आधीच वातावरण तापलेलं असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूर दौऱ्यावर होते. तिथं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि निषेध म्हणून तटकरे यांना चक्क खेळण्याचे पत्ते भेट दिले. हाच प्रसंग राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या अंगलट आला. राष्ट्रवादीचे युवा प्रदेशाध्यक्ष आणि प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाटगे यांना बेदम मारहाण केली. या घटनेमुळे कोकाटे प्रकरण बाजूला पडून सूरज चव्हाण हेच टीकेचे केंद्र बनले. छावा संघटनेवरील हा हल्ला राष्ट्रवादीला जड जाईल का? काय नेमकं होत आहे, काय घडलं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलं आणि नेहमीप्रमाणे अनेक राजकीय घडामोडींनी राज्याचं लक्ष वेधून घेतलं. या अधिवेशनात शिवसेनेतील दोन गटांमध्ये जोरदार संघर्ष पाहायला मिळाला, पण ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मात्र कोणतीही मोठी अडचण न येऊ देता आपलं काम केलं. अधिवेशन त्यांच्यासाठी बरंच शांततेत पार पडलं, पण खरी ठिणगी पडली ती अधिवेशन संपल्यानंतर. अधिवेशनादरम्यान विरोधकांनी कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर घेरण्याचा प्रयत्न केला, पण तो विषय थेट त्यांच्या अंडर नसल्यानं ते त्यातून निभावले होते. मात्र हा रमीचा व्हिडिओ कोकाटे यांच्यासह संपूर्ण पक्षासाठीच डोकेदुखी ठरला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये ते विधान परिषदेवरती रमी खेळताना दिसले. आमदार रोहित pawar यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पसरवला आणि एकच खळबळ उडून दिली. रोहित पवारांनी कोकाटे यांच्यावर जोरदार टीका केली. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्या सत्ताधाऱ्यांसाठी माणिक असला तरी तो शेतकऱ्यांच्या गळ्यात अडकवण्याऐवजी सत्ताधाऱ्यांनी स्वतःच्या गळ्यात बांधून घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. त्यांनी सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर मागण्यांची आठवण करून देत असंवेदनशील मंत्र्यांना नारळ देण्याची मागणी केली. लातूरमध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दौऱ्यावर होते. तिथं छावा संघटनेचे काही पदाधिकारी त्यांना भेटायला आले. त्यांनी विचारलं, कोकाटेंचा राजीनामा का घेतला नाही? आणि त्याच क्षणी सूरज चव्हाण जे प्रदेश युवा अध्यक्ष आहेत यांच्याही सगळं डोक्यात गेलं.
ते म्हणाले, तुम्ही कोकाटेंना पत्ते दिलेत, मग आम्ही तुम्हाला ठोकतो, आणि झालंही तसंच. छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांना कार्यकर्त्यांसमोरच बेदम मारहाण झाली. आता मुद्दा असा आहे, छावा संघटना तशी राजकारणापासून अलिप्त असली तरी पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात त्यांच्या कार्यकर्त्यांची चांगलीच ताकद आहे. ही संघटना मराठा समाजाच्या जवळची मानली जाते. त्यामुळे सूरज चव्हाण यांच्या कृत्याचा थेट परिणाम राष्ट्रवादी काँग्रेसला येणाऱ्या निवडणुकांमध्ये भोगावा लागू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मराठा समाजाची नाराजी महाराष्ट्रात कोणत्याच पक्षाला परवडणारी नाही, कारण मराठा समाजाची नाराजी पक्षाला भारी पडू पडू शकते. प्रकरण हाताळताना अजितदादांनी मात्र वेळेवर कठोर भूमिका घेतली. मारहाणीनंतर सूरज चव्हाण यांनी तातडीनं माफी मागितली असली तरी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन अजित पवारांनी लगेचच त्यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले. लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला विरोध आहे, असं अजितदादांनी स्पष्ट केलं. पक्षाच्या मूल्यांविरोधात कोणतंही वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, असं सांगत त्यांनी एक स्पष्ट संदेश देण्याचा प्रयत्न केला. ajit pawar नेहमीच छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या lokshahi, समता आणि बंधुत्वाच्या विचारांवरती पक्ष उभा असल्याचं सांगतात, पण त्यांच्या काही अतिउत्साही कार्यकर्त्यांच्या अशा कृत्यांमुळे पक्षाच्या या भूमिकेला तडा तर जात नाहीये ना, याचा विचार पक्षश्रेष्ठींना करण्याची गरज आहे. माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळण्याचा व्हिडिओ आणि सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना केलेली मारहाण या दोन्ही घटनांनी राष्ट्रवादी काँग्रेसला अडचणीत आणलंय. अजित पवारांनी तातडीनं कारवाई केली असली तरी या प्रकरणाचे पडसाद दीर्घकाळ उमटण्याचा अंदाज आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये या घटनांचा राष्ट्रवादी काँग्रेसला फटका बसेल का? मराठा समाजाची नाराजी त्यांना भोगावी लागेल का, की अजित पवारांनी घेतलेल्या कठोर भूमिकेमुळे पक्षाची प्रतिमा वाचेल, हे येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादळाची चाहूल लागली आहे, एवढं मात्र नक्की. अजितदादा हुशार आहेत, त्यांनी तातडीनं कारवाई केली हे मान्य, पण कार्यकर्त्यांचा वावर जर असाच बिनधास्त राहिला तर दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीस दोन्ही निवडणुकींचा डाव विस्कटू शकतो. राजकारणात विरोधकांचा धोका कमी असतो, धोका असतो स्वतःच्या माणसांच्या गैरवर्तनाचा. भविष्यात अजितदादांना केवळ विरोधकांशीच नाही तर स्वतःच्या ओव्हर ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांशी सुद्धा झुंज द्यावी लागणार आहे, एवढं मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.